ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan Dombivli महानगरपालिकेत एक जून दोन हजार पंधरा रोजी सत्तावीस गावांचा समावेश करण्यात आला. या गावात काम करणाऱ्या ग्रामपंचायतीमधील सफाई कर्मचाऱ्यांना नऊ वर्ष उलटूनही महापालिकेच्या सेवेत समाविष्ट करून घेतलं नाही. याबाबत केडीएमसीच्या सेवेत समाविष्ट करून घेण्यासाठी या कर्मचाऱ्यांचा नऊ वर्षांपासून पाठपुरावा सुरू आहे. महानगर सफाई कर्मचारी संघातर्फे देखील पाठपुरावा सुरू आहे. मात्र अद्यापही या कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेत समाविष्ट करून घेतलेलं नाही. या निषेधार्थ सत्तावीस गावातील सफाई कामगारांनी येत्या नऊ ऑगस्ट रोजी कामबंद धरणे आंदोलन पुकारलंय.
अ, आमचे महानगर सफाई कम कर्मचारी संघ आहे. आमचे अ, कर्मचारी संघाचे अध्यक्ष भारत गायकवाड साहेब आणि अ, कार्याध्यक्ष महेश गायकवाड आणि महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी धरणे आंदोलन करणार आहोत. याविषयी बोलताना आमची सत्तावीस गावं दोन हजार पंधरा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली. त्यानंतर आम्हाला कर्मचाऱ्यांना फक्त कायम करते वेळी संघर्ष समितीच्या हायकोर्टात याचिका असल्यामुळे ते आम्हाला कायम करत नव्हते. त्यानंतर उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आमची अठरा गावांची स्वतंत्र नगरपालि परिषद करण्यात आली आणि नऊ गावां कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ठेवण्यात आली. त्यावरही पुन्हा सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली. प्रत्येक वेळी फक्त सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाचा, हायकोर्टाचा आम्हाला कारण देण्यात येतं. पण हे आम्ही आज गेली नऊ वर्ष होऊन गेली, आम्हाला कोणत्याही प्रकारचं हे फक्त सुप्रीमचं आणि हायकोर्टाचंच हे दाख कारण दाखवून कायम करण्यात आलेले नाही. मग हे आम्ही आता स किती सहन करण्याबाबत आमची एक सहन करण्याची क्षमता संपलेली आहे. म्हणून आम्ही आमच्या महानगर कर्मचारी संघाच्या वतीने नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून काम बंद धरणे आंदोलन करणार आहोत. विशेष म्हणजे आम्हाला माननीय आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडनं आम्हाला फार अपेक्षा आहे की आमचं आम्हाला ते ह्या एक महिन्यातच कायम करतील आणि तसेच खासदारही आम्हाला कायम करतील अशी आशा आहे.
कर्मचारी.
एकूण कर्मचारी चारशे नव्याण्णव आहेत, त्यापैकी सोळा कर्मचारी मयत आहेत आणि कोरोना काळातच मयत झालेले आहेत आणि त्याच्यातले बारा कर्मचारी निवृत्त झालेले आहेत. आज दोन चारशे ब्याऐंशी कर्मचारी कार्यरत आहेत.
सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारल्यास या सत्तावीस गावात पाणी प्रश्न तसेच कचरा प्रश्न पेटण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिका काय भूमिका घेते हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.